उन्हाळा सुरू झाला की आपसुकच आपण घराबाहेर पडल्यानंतर काहीतरी थंड प्यायला शोधतो आणि मग दुकाना दुकानांमध्ये आजूबाजूला आपल्या अगदी सहजगत्या अवेलेबल असतात ते म्हणजे वेगवेगळे Cold Drinks. Cold Drinks लहान मुलांचे तर फेवरेट आहेतच, पण मोठ्यांना सुद्धा ते आवडतात, कारण ते अगदी छान थंडगार तर असतातच, पण चवीला अगदी खूप गोड असतात. गोड चव सगळ्यांनाच आवडते. शिवाय कोल्ड ड्रिंक्समध्ये बऱ्याच काही फ्रुट्स आहेत अशी जाहिरात केली जाते किंवा फळं आहेत, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की बरं चला फळं जातील पोटामध्ये किंवा काही हेल्दी पण आहे या कोल्ड ड्रिंक्समध्ये असा काहींचा समज असतो. आणि काही कोल्ड ड्रिंक्समध्ये कार्बोनेटेड वॉटर असतं, त्याच्यामुळे ती Cold Drinks अशी छान त्याला फेस येतो, बुडबुडे येतात अशी असतात, ती सुद्धा मुलांना आणि अगदी आबालवृद्धांना आवडतात. शिवाय कोल्ड ड्रिंक्समध्ये काही कॅफेन असतं, त्यामुळे कोल्ड ड्रिंक प्यायल्यावरती अगदी छान फ्रेश वाटतं. या सगळ्या कारणांमुळे कोल्ड ड्रिंक्सकडे आपला ओढा असतो. पण जर तुम्ही कोल्ड ड्रिंक्सच्या पॅकेटवरचं किंवा बाटलीवरचं फूड लेबल मागून काळजीपूर्वक वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की ही Cold Drinks आपल्या तब्येतीसाठी फार काही चांगली नसतात, रादर ती घातकच असतात. तर चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे समजून घेऊयात की या कोल्ड ड्रिंक्समध्ये नेमकं काय असतं, किती प्रमाणात खरंच त्याच्यामध्ये फळं असतात आणि ही Cold Drinks जर का सारखी सारखी घेतली, विशेषतः लहान मुलांनी सारखी घेतली तर त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात. या कोल्ड ड्रिंक्सना पर्याय काय हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. Cold Drinks पिताना आपण कोल्ड ड्रिंक्सच्या बाटलीवरचा किंवा त्याच्या पॅकेटवरचा फक्त समोरचा भाग बघतो आणि त्याच्यात त्याची जाहिरात अगदीच छान केली असते की fruit drink, mango drink, apple drink किंवा हे पिऊन तुम्हाला अगदी कसं छान ताजंतवानं वाटेल, फ्रेश वाटेल याचं वर्णन आणि त्याची चित्र समोरच्या भागात असतातच. पण जर हेच फूड लेबल तुम्ही मागून पाहिलं किंवा त्याचा मागचा भाग तुम्ही नीट वाचायला शिकलात, जो अगदी बारीक बारीक अक्षरात लिहिला असतो, तर खरंच तुम्ही डोळसपणे ही Cold Drinks प्यायची का नाही हा निर्णय घेऊ शकाल. फूड लेबल्स खरं तर वाचायला सोपी असतात, पण ती किचकट पद्धतीने लिहिली असतात आणि अगदी लहान लहान अक्षरात लिहिली असतात, त्यामुळे आपलं फारसं त्याच्याकडे लक्ष जात नाही आणि लक्ष गेलं तरी फार त्याच्या खोलात जायचा आपण प्रयत्न करत नाही. पण आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही फूड लेबल्स अशी दाखवणार आहे की जी बघून तुमचे डोळे अगदी लख्ख उघडतील. चला आपण सुरुवात करूयात की ह्या कोल्ड ड्रिंक्समध्ये नेमकं असतं तरी काय. साहजिकच आहे की या कोल्ड ड्रिंक्समधला सगळ्यात मोठा भाग असतो तो म्हणजे पाण्याचा. तर तुम्ही जर का कुठल्याही कोल्ड ड्रिंकवरची इन्ग्रेडियंट लिस्ट बघितलीत, म्हणजे यात काय घटक पदार्थ आहेत त्याची यादी जर का बघितलीत, तर त्याच्यामध्ये त्याची गंमत अशी असते की त्यातला पहिला जो पदार्थ असतो तो सर्वात जास्ती प्रमाणात असतो वापरलेला, दुसरा पदार्थ त्यापेक्षा कमी, पहिल्यापेक्षा कमी, तिसरा पदार्थ त्याहीपेक्षा कमी, असं प्रमाण घटक पदार्थांचं हे उतरत्या क्रमानं लिहिलं असतं त्याच्या क्वांटिटीच्या. त्यामुळे तुम्ही कुठल्याही कोल्ड्रिंकचं फूड लेबल बघितलं आणि त्यातली इन्ग्रेडियंट लिस्ट चेक केलीत तर तुम्हाला पहिला घटक पदार्थ दिसणार आहे अर्थातच पाणी. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, बरेच मी फूड लेबल्स वेगवेगळे दाखवलेत वेगवेगळ्या ड्रिंक्सचे. अर्थातच यामध्ये पाण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. आता बघा, सरप्राइझिंगली तुम्हाला जर का मी विचारलं की दुसरा घटक काय असेल बरं, तर तुमचं साहजिक उत्तर येऊ शकतं की याच्यामध्ये काही फळाचे अंश असतील किंवा यात काही चांगले घटक आहेत का, तर नाही. याच्यातला दुसरा घटक नेहमी असतो तो म्हणजे साखर. तर ह्या कोल्ड्रिंक्समध्ये पाण्यानंतर सगळ्यात जास्ती प्रमाणात वापरलेला गेलेला घटक आहे साखर. आणि तुम्ही जर अजून खोलात शिरायचा प्रयत्न केलात, म्हणजे फूड लेबलमध्ये एक टेबल असतं, टेबल तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, त्याच्यात न्यूट्रिशनल व्हॅल्यूज लिहिले असतात त्या फूड लेबलमध्ये, तर त्याच्यात तुम्हाला कळेल की किती साखर घातली असते याच्यात खरंच. तर पहा बरं, 100 ml मध्ये तुम्हाला साधारण वेगवेगळ्या ड्रिंक्समध्ये 15 ते 20 ग्रॅमपर्यंत साखर सापडेल. 15 ते 20 ग्रॅम म्हणजे जवळपास 3 ते 4 टीस्पून्स आणि 100 ml म्हणजे अर्धा ग्लास. तुम्ही विचार करा, जर आपण घरी सरबत करणार असू तर अर्धा ग्लास सरबतासाठी तुम्ही किती साखर घालाल? एखादा चमचा, एक किंवा मॅक्झिमम 2 चमचे घालाल. इथे तेवढ्याच क्वांटिटीसाठी दुप्पट साखर वापरली. म्हणजे जर तुम्ही ग्लासभर कोल्ड्रिंक घेतलं तर त्यातनं तुमच्या पोटामध्ये जवळपास 8 चमचे साखर जाणार आहे, ज्याची खरंच काही गरज नाही. इतकी साखर एका वेळेला घेणं आणि दिवसभरात घेणं, सारखी सारखी घेणं हे तब्येतीसाठी निश्चितच चांगलं नाही. साखरेच्या इतक्या जास्ती प्रमाणामुळे जर ही कोल्ड्रिंक सारखी सारखी घेतली तर रक्तातली साखर वाढतेच, पण वजन वाढायचा सुद्धा धोका असतो. शिवाय लहान मुलांमध्ये हायपर ॲक्टिव्हिटी हा एक जो प्रकार सध्या वाढत चाललाय तो सुद्धा साखरेच्या वाढत्या प्रमाणाशी संबंधित आहे आहारातल्या. यामुळे दात सुद्धा किडतात, कारण शीतपेय प्यायल्यानंतर बऱ्याचदा परत पाणी प्यायलं जाईल किंवा नंतर चूळ भरली जाईल, दात घासले जातील असं होत नाही. त्यामुळे लहान मुलांमध्ये विशेषतः ही शीतपेय अतिशय हानिकारक आहेत. आता पुढचा घटक बऱ्याचदा असतो, जर का हे शीतपेय एखाद्या फळाचं बनलंय अशी जाहिरात केली असेल तर त्यात फळाचे काही अंश असतात, नावापुरते. किती असतात? तुम्ही फूड लेबलवर बघत असाल की साधारण 2%, 5% म्हणजे काहीच नाही. 100 ml ला 2% म्हणजे अगदी कमी प्रमाण असतं ह्या फळांचं. आणि ती फळांचे जे कॉन्सन्ट्रेट्स वापरले असतात ते सुद्धा असेच, अगदी त्याला पूर्ण त्यातलं पाणी काढून त्याचं कॉन्सन्ट्रेट बनवून मग त्याला प्रिझर्व्ह करून मग ते फळाचे अंश या शीतपेयांमध्ये वापरले असतात. तुम्हीच विचार करा, एवढी प्रोसेस केल्यानंतर त्या फळातलं जे चांगले घटक आहेत ते टिकून राहणार आहेत का? त्यामुळे शीतपेयांमधनं चांगलं असं शरीराला काहीच मिळत नाही. पुढची जर का तुम्ही लिस्ट बघितलीत तर यामध्ये अनेक वेगवेगळे स्टॅबिलायझर्स, ॲसिडिटी रेग्युलेटर्स, प्रिझर्वेटिव्स यांचा भरणा असतो अगदी. शिवाय आर्टिफिशियल कलर्स सुद्धा वापरले असतात, म्हणजे काही रंग खोटे, आर्टिफिशियल फ्लेवर्स वापरले असतात, म्हणजे मँगो ज्यूसमध्ये आंब्यासारखा फ्लेवर, ॲपल ज्यूसमध्ये ॲपलसारखा फ्लेवर, असे फळांचे खोटे स्वाद ह्याच्यामध्ये घातले असतात, जे अगदी मूळ फळाशी मिळते जुळते असतात. त्यामुळे आपल्याला हे कोल्ड्रिंक लागतं आंब्यासारखंच किंवा लागतं ॲपलसारखंच किंवा लागतं त्या फळासारखंच ज्या फळाचं नाव त्याला दिलंय, पण त्यात खरं खरं फळ किती आहे हा खरंच वादाचा मुद्दा आहे. शिवाय अजून एक मुद्दा तुम्ही लक्षात घेतलात की इन्ग्रेडियंट लिस्ट किंवा घटक पदार्थांची यादी ही जितकी मोठी असेल तितका तो पदार्थ अतिशय प्रोसेस केलेला असतो. हा नियम जर तुम्ही लक्षात ठेवून जर का फूड लेबल वाचलात तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळी शीतपेय त्यांची इन्ग्रेडियंट लिस्ट खूप मोठी आहे, कारण त्याच्यामध्ये या सगळ्या प्रिझर्वेटिव्स आणि अनेक इतर घातक घटक पदार्थांचा भरणा आहे. म्हणजेच हे हायली प्रोसेस्ड फूड आहे आणि यामध्ये इतरही असे घातक घटक आहेत. उदाहरणार्थ काही कार्बोनेटेड बेवरेजेसमध्ये कॅफेन आहे. कॅफेन हे लहान मुलांसाठी खरंच घातक आहे, कारण कॅफेनचा आपल्या झोपेवरती परिणाम होतो, कॅफेनचा आपल्या मनोवृत्तीवरती परिणाम होतो आणि बऱ्याचदा कॅफेन वारंवार घेणाऱ्या मुलांना झोपेचे इश्यूज येऊ शकतात, त्यांना चिडचिडेपणा त्यांच्यामध्ये येतो, डोकं दुखू शकतं. तर हे कॅफेन टाळलेलंच चांगलं. शिवाय अजून एक घटक या सॉफ्ट ड्रिंक्समध्ये असतो तो म्हणजे फॉस्फरिक ॲसिड, ज्यामुळे या सॉफ्ट ड्रिंक्सना थोडीशी आंबटसर चव येते, शिवाय त्याचं प्रिझर्वेशनही होतं. तर फॉस्फरिक ॲसिड हा अतिशय घातक घटक आहे आणि त्याचा थेट परिणाम आपल्या हाडांवरती होत असतो. आपल्या हाडांमधलं कॅल्शियम कमी करण्यासाठी हे फॉस्फरिक ॲसिड जबाबदार असतं. त्यामुळे ज्या व्यक्ती ही Cold Drinks वारंवार घेतात त्यांच्या हाडांची घनता, दातांची घनता कमी झालेली दिसून आली. दातांवरही या फॉस्फरिक ॲसिडचा वाईट परिणाम होतो. तर असं वाईट घटकांचं मिश्रण असलेलं शीतपेय का बरं प्यायचं किंवा हे कोल्ड्रिंक का बरं घ्यायचं? फक्त चवीसाठी? कधीतरी गंमत म्हणून ठीक आहे, वर्षातनं एखाद दुसऱ्या वेळेला गंमत म्हणून थोडंसं कोल्ड्रिंक घेतलं तर त्यांनी हे अपाय निश्चितच होणार नाहीत. पण हे वारंवार घेत गेलं तर हे Cold Drinks ॲडिक्टिव्ह आहेत, ह्याची सवय लागते, ह्याचं व्यसन लागू शकतं आणि मुलं यासाठी सारखा हट्ट करू शकतात. त्यामुळे मुलांना ह्यापासून लांब ठेवलेलंच बरं. मग जर का बाहेर आपण गेलो आणि काहीतरी थंडगार प्यायचंय उन्हाळ्यात तर काय बरं ऑप्शन्स आहेत आपल्याकडे? पाणी हा सगळ्यात सेफ आणि चांगला ऑप्शन आहे. ते तुम्ही घरून कॅरी पण करू शकता किंवा अगदीच वाटलं तर बाहेर पाणी विकत घेऊ शकता. दुसरा चांगला ऑप्शन म्हणजे नारळ पाणी. नारळ पाणी बाहेर अनेक ठिकाणी उन्हाळ्यामध्ये उपलब्ध असतं. त्याला छान प्रोटेक्शन असतं सगळीकडनं, म्हणजे त्याच्यात कुठेही काही भेसळ असण्याचे किंवा कुठे काही ते खराब असण्याचे, त्याच्यामध्ये काही बॅक्टेरिया असण्याचे, कुठले जंतू असण्याची शक्यता फारच कमी असते आणि हे उन्हाळ्यामध्ये प्यायला अगदी हरकत नाही. त्याच्यातली मलईसुद्धा खायला हरकत नाही की थोडंसं पोटसुद्धा भरेल, नाहीतर ही Cold Drinks वगैरे पिऊन लगेचच भूक लागणार आहे परत. त्यामुळे नारळ पाणी हा एक उत्तम पर्याय आहे. शिवाय दुसरा पर्याय त्यातल्या त्यात चांगला घेण्यासारखा म्हणजे पॅकेज्ड ताक मिळतं हल्ली बाहेर, तर ते ताक हा एक चांगला पर्याय ठरू शकतो, कारण ताकामध्ये त्यातल्या त्यात हे हानिकारक घटक तुलनेने कमी असतात. जर का तुम्हाला एखाद्या डेअरीमध्ये फ्रेश ताक मिळालं तर अजूनच चांगलं. तुम्ही घरून एखादं तुमच्याजवळ नेहमी करून नेलेलं शीतपेय जरूर ठेवा उन्हाळ्यामध्ये. तर बरोबर तुम्ही काय नेऊ शकता उन्हाळ्यात? मस्त लिंबू सरबत न्या. अगदी तुम्ही थर्मास फ्लास्कच्या सारख्या बाटल्या ज्या असतात ज्याच्यात थंड राहतं पाणी, अशा बाटलीमध्ये जर तुम्ही थंडगार मस्त घरचं लिंबू सरबत नेलत तर ते दिवसभर छान राहील. कोकम छान राहील. कधी कधी लिंबू कडवट वाटलं तुम्हाला झालेलं लिंबाचं सरबत, कोकम न्या, कोकमचं सरबत छान राहतं. आवळ्याचं सरबत आहे, कैरीचं पन्ह नेऊ शकता मस्त उन्हाळ्यामध्ये. चिंचेचं सरबत करता येतं. अनेक सरबत आपण खरं तर करू शकतो घरच्या घरी. तर घरी केलेली सरबतं ज्यात साखर असणारच आहे थोडीशी, पण ती तुलनेनं अगदी कमी असणार आहे, अगदी निम्मी असणार आहे आपण बघितलं तर. कधीतरी थोडंसं साखर पोटात गेली लहान मुलांच्या उन्हाळ्यामध्ये, चालणार आहेत फिरणार आहेत, अशा वेळेला हरकत नाही, पण इतर हानिकारक घटक तरी यामध्ये नसतील. तर मला वाटतं याचा विचार सगळ्या पालकांनी जरूर करावा. आपल्या मुलांना ही Cold Drinks देताना 10 वेळा विचार करावा, आपण त्यावरची फूड लेबल्स वाचावी, त्याचा अर्थ समजून घ्यावा आणि आपल्या लहानग्यांना सुद्धा हळूहळू याबद्दल माहिती द्यावी, फूड लेबल्स वाचायला शिकवावीत, जेणेकरून थोडी मोठी झाल्यानंतर मुलं आपणहूनच यापासून लांब राहतील अशी मला खात्री वाटते. चला, या निमित्ताने आपण हा चांगला प्रयोग जरूर करून बघावा असं मी तुम्हाला सुचवेन आणि असंच आपण भेटत राहणार आहोत. यानंतर सुद्धा यातनं या videosमधनं पण तुम्हाला अशीच मी छान छान माहिती देत राहणार आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये नक्की होईल. तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी हे videos जरूर मदत करतील असा मला विश्वास वाटतो. थांबूया, पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद.